जालन्यात रमजानच्या महिन्यात समाजकंटकाकडून धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न. धार्मिक तेढ निर्माण करण्याच्या उद्देशाने जालन्यातील गोल मस्जिद आणि चौकच्या मस्जिदीवर समाजकंटकांनी टाकला होळीचा रंग. अज्ञातांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल, मात्र पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित. जालना शहरातील दोन मशिदीवर होळीचा रंग टाकून मुस्लिम समाजाच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. जालन्यातील होळी साजरी करत असताना जातीय तेढ निर्माण करण्याच्या उद्देशाने समाजकंटकाकडून दुपारची नमाजच्या वेळी गोल मस्जिद आणि चौकच्या मस्जिदीवर होळीचा रंग टाकण्यात आलाय. त्यामुळे रमजानच्या महिन्यात मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या असून मुस्लिम समाजाने सदर बाजार पोलीस ठाण्यात मोठी गर्दी केली होती. तर मस्जिदीचे इमाम यांच्या फिर्यादीवरून सदर बाजार पोलीस ठाण्यात अज्ञातांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र रमजानचा महिना आणि होळीचा सण पोलिसांना याची जाणीव असताना देखील शहरात असे घटना घडतात, त्यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केला जात आहे.